कामाचा ताण, मानसिक त्रास आणि शेवटी एक टोकाचा निर्णय. एका बँक मॅनेजरने आपलं आयुष्य संपवलं. हे फक्त आत्महत्या नव्हे, तर व्यवस्थेवरचा एक गंभीर प्रश्नचिन्ह आहे. हे शिवशंकर मित्रा मूळ उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथील रहिवासी. गेल्या अनेक वर्षांपासून ते बँक ऑफ बडोदामध्ये शाखा व्यवस्थापक म्हणून काम करत होते. त्यांचं कर्तव्यदक्ष आणि शांत स्वभाव सर्वांनाच परिचित होतं, पण गेल्या काही महिन्यांपासून ते मानसिक तणावात होते. कारण होतं कामाचा असह्य ताण. शिवशंकरजींनी काही दिवसांपूर्वीच बँकेकडे स्वेच्छानिवृत्तीची मागणी केली होती. ते आपल्या वरिष्ठांना सातत्याने म्हणत होते, कृपया अतिरिक्त दबाव टाकू नका. पण यांच्या या विनंत्या दुर्लक्षित झाल्या. स्वेच्छानिवृत्तीचा अर्ज दिल्यानंतरही त्याला प्रतिसाद मिळाला नाही. ते या नोकरीपासून मोकळं होण्याचा प्रयत्न करत होते, पण सिस्टीम त्यांना सोडायला तयार नव्हती. 17 जुलै, गुरुवार बारामती शहरातील भिगवण रस्त्यावर असलेल्या बँक ऑफ बडोदा शाखेत रात्री उशिरा शिवशंकर मित्रा यांनी गळफास लावून आत्महत्या केली. घटनेनंतर शहरात खळबळ उडाली. त्यांनी आपल्या हाताने एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्या पत्रात म्हटलं होतं, मी पूर्ण शुद्धीत आत्महत्या करत आहे. माझ्या मृत्यूला माझं कुटुंब जबाबदार नाही. फक्त आणि फक्त बँकेच्या कामाचा प्रचंड ताण कारणीभूत आहे. त्यांनी बँकेला विनंती केली होती की कृपया कर्मचाऱ्यांवर असा ताण टाकू नका. प्रत्येकजण आपली जबाबदारी पूर्ण निष्ठेनं पार पाडतोय. शेवटी एक भावनिक ओळ, प्रिया आणि माही, मला माफ करा, शक्य असल्यास माझ्या डोळ्यांचं दान करा. एक जबाबदार, प्रामाणिक अधिकारी फक्त व्यवस्थेच्या उदासीनतेमुळे आत्महत्येस प्रवृत्त होतो, हे आपल्याला जागं करणं आवश्यक आहे का? शिवशंकर मित्रा यांचा मृत्यू म्हणजे व्यक्तिगत हतबलतेचा नाही, तर व्यवस्थेतील क्रौर्याचा परिणाम आहे. शिवशंकर मित्रांची ही हृदयद्रावक कथा आपल्याला सांगून जाते, सिस्टम सुधारली नाही तर कर्तव्यदक्ष माणसं हरवतील. मानसिक आरोग्य, कामाचा ताण आणि मानवी भावना यांचा आदर होणं आवश्यक आहे. तुम्हाला ही कथा स्पर्शून गेली का? तर कृपया Gupit Satya या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच वास्तववादी आणि विचार करायला लावणाऱ्या घटनांसाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपलं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. कामाच्या तणावावर कोणती पावलं उचलायला हवी?